नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापूस बाजारभाव कसे वाढतील, कधी वाढतील, किती वाढतील, कमीत कमी दर किती असू शकतो आणि जास्तीत जास्त दर हा किती असू शकतो, हे मी तुम्हाला पूर्ण चार्ट दाखवलेला आहे. पूर्ण अनालिसिस आज मी तुम्हाला सांगणार आहे, कारण आज रविवार आहे, म्हणजेच तुम्ही आता हा व्हिडिओ सोमवारी पाहताय, परंतु हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि लागल्यास डाउनलोड सुद्धा करून ठेवा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणार आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे कापूस बाजारभाव भविष्य किंवा येणारे 2-3 महिने जे आहेत याच्यामध्ये कापूस बाजारभाव कशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळू शकतो याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्हाला कापूस बाजारभाव प्रॉपरली परफेक्ट पद्धतीने जाणून घ्यायचा असेल, तोही तुम्हाला मार्केटला जाण्या अगोदर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर व्हिडिओ पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज आपल्या समोर आहे एमसीएक्सचं टार्गेट. एमसीएक्स टार्गेट म्हणजे काय, तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठ जी आहे या बाजारपेठेनं एक टार्गेट दिलेलं असतं. या रेटपेक्षा कमी द्यायचं नाही आणि या रेटपेक्षा जास्त घ्यायचं नाही, म्हणजेच एक टार्गेट ठरवलं जातं. जसं की आपल्याला शेअर मार्केटमध्ये एक कंपनीचं टार्गेट दिलं जातं की ही कंपनी या रुपयांपर्यंत चालू शकते. आता याच्यामध्ये काही गोष्टी वगळता मार्केट सर्रासपणे चालू असतं. तर त्या गोष्टी काय, तर एक आणीबाणीचा जो काळ आहे याच्यामध्ये काहीतरी पडझड होऊ शकते किंवा मालाचे रेट वाढू शकतात, अशी एक स्थिती त्याच्यामध्ये निर्माण होत असते. परंतु ती स्थिती जर सोडली तर जे टार्गेट दिलं जातं ते 100% पूर्ण होतं. तर आपण पाहणार आहोत की टार्गेट एमसीएक्सचं काय आहे, एमसीएक्स मार्केट ज्या पद्धतीनं टार्गेट देते त्या पद्धतीनं आपल्याला भारतामध्ये म्हणजे भारतीय बाजारपेठेमध्ये कापसाचा दर हा किती असू शकतो आणि कशा पद्धतीने राहू शकतो याची माहिती आपण घेणार आहोत. त्यासोबत त्यांचे टार्गेट जे आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ चुकवू नका. तुम्हाला सगळे इथं फक्त किती 1 2 3 4 आणि 5, फक्त 5च मुद्दे आहेत. 5 मुद्दे व्यवस्थित पहा आणि तुमच्या मोबाईलला सेव्ह करून ठेवा, बस तुम्हाला बाकीचं पाहण्याची काहीही गरज पडणार नाही. तर सगळ्यात पहिलं एमसीएक्सचं आत्ताचं मार्केट काय आहे, तर 54,500 रुपये हे आताचं टार्गेट आहे. उद्याचं जर वाढलं तर तुम्हाला तो सोमवारी म्हणजे मंगळवारी सकाळी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तर 54,500 रुपये आताचं मार्केट आहे आणि सरासरी जो रेट आहे हा 7,000 ते 7,200 आहे, काही ठिकाणी 6,800 पण आहे. आता हा एक ॲक्युरसी किंवा ॲव्हरेज रेट आहे, सगळीकडेच हा रेट असतो असं नाही, काही ठिकाणी रेट कमी असतो, कारण एकतर पहिली गोष्ट तिथून ट्रॅव्हलिंग हे जास्त लांब राहतं, त्यामुळे व्यापारी काय करतात की 100-200 रुपये भाव तोडतात. त्यामुळं सरासरी जो रेट आहे हा 7,000 ते 7,200 आहे. कमीत कमी 6,800 तुम्हाला इथं पाहायला मिळू शकतो. फक्त इथं मी लिहिलं नाही म्हणजे असं समजू नका की तो नसू शकतो, तो पण रेट असू शकतो.
जो एक प्रॉपर रेट मी तुम्हाला दिलाय त्याच्यामध्ये 200 अलीकडे 200 पलीकडे होऊन जातात. तर आता जे टार्गेट आपल्याला MCXने दिलेलं आहे तर हे 30 डिसेंबर पर्यंत आपल्याला जो 55,000चा आकडा आहे हा पाहायला मिळेल. 55,000चा आकडा म्हणजे किती, याच्यामध्ये आणखी किती वाढवणार आहे तर फक्त साधारणतः 550 पॉईंट म्हणजे सॉरी 5,500 रुपये वाढ होणं बाकी आहे. एक साधारणतः 55,000चा जर आकडा याच्यामध्ये पार झाला तर आपल्याला साधारणतः 7,800 ते 8,300 रुपयापर्यंत रेट पाहायला मिळणार आहे. आणि हे टार्गेट कधीचं दिलंय, अगदी डिसेंबर महिन्यापर्यंतचं, म्हणजे अखेरीस एकदम शेवटच्या आठवड्यामध्ये सुद्धा 7,800 ते 8,300 रुपये रेट हा पाहायला मिळू शकतो. अजूनही शेतकऱ्यांना असंच वाटतंय की भाव हे वाढणार नाहीयेत आणि रेट जो आहे हा असाच राहील. परंतु आपण मागच्या वर्षीही पाहिले की साधारण रेट जो आहे हा डिसेंबर नंतरच उचललेला गेलाय, तोपर्यंत उचललेला नाही. परंतु या वर्षी काय झालंय, एकतर मुळातच आपल्या महाराष्ट्रामध्ये उत्पादन कमी, त्यात मागच्या वर्षीसारखं या वर्षी सुद्धा कापूस गठन आयात केलेलं आहे, त्यामुळे थोडासा परिणाम राहणार आहे. परंतु बाकीचे जे बाय प्रोडक्शन आहेत ते बाकीचे बाय प्रोडक्शन करण्यासाठी मात्र भारतातलाच कापूस लागणार आहे आणि तो पाहिजे तेवढा नाही, त्यामुळं रेट वाढतील, काळजी करू नका. त्यानंतर दुसरं जे टार्गेट आहे 31 जानेवारीपर्यंतचं, म्हणजे आपण जसं म्हणतो की संक्रांतीनंतर रेट वाढतो, तर रेट का वाढतात, तर त्याची डिमांड वाढते. तर 31 जानेवारीपर्यंतचं 56,000 रुपये MCXचा रेट आहे. MCXचा 56,000 जर रेट होत असेल तर आपल्याकडे जो भारतीय बाजारपेठेमध्ये रेट आहे हा साधारण 59,000 पर्यंत जाणार आहे. आणि तो जर 59,000 म्हणतोय, 55,000 रुपयापर्यंत जाईल किंवा 55,500 रुपयापर्यंत जाईल. आणि तो जर आपल्याकडे एवढा जर गेला तर साधारणतः 9,000 ते 9,500 पर्यंत रेट आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. आता जानेवारीमध्ये खरंच एवढा रेट होईल का, तर होऊ शकतो. आता याच्यामध्ये तुम्ही प्लस मायनस 500 रुपये ठेवू शकता. 9,000 इथं आहे तर मायनस 500 रुपये म्हणजे 8,500 रुपयेपर्यंतही असू शकतो, 9,000ही असू शकतो किंवा 9,500ही असू शकतो. टार्गेट पूर्णपणे 100% हिट होतं असं नाही, कधी कधी मागं पण राहतं, कधी कधी पुढं पण जातं. त्यामुळे शक्यतो सरासरी पकडून चला 8,500, 9,000 ते 9,500 पर्यंत रेट आपल्याला पाहायला मिळेल. पण कधीपर्यंत, 31 जानेवारीपर्यंत, तोपर्यंत नाही. आता हे झाले आपले तीन ठळक मुद्दे ज्याच्यामध्ये डिसेंबरचा अखेरीसचा रेट आणि जानेवारीपर्यंतचा रेट आपण पाहिलाय. परंतु आता याच्यामध्ये कमीत कमी रेट आणि जास्तीत जास्त रेट किती, म्हणजे याच्यापेक्षा खाली येणार नाही आणि त्याच्यापेक्षा पुढे जाणार नाही. तर MCXचं जे लास्ट टार्गेट आहे सगळ्यात शेवटचं, हे आहे 60,300 रुपये प्रति बेल. आणि त्याच्यामध्ये जर आपण कापसाचा जर बाजारभाव पाहिला तर साधारणतः 11,500 ते 12,000 होऊ शकतं, मॅक्सिमम 12,500 पर्यंत होऊ शकतं. आता हे त्यांनी टार्गेट दिलेलं आहे, परंतु हे यावर्षी जाईल असं वाटत नाही. मागच्या वर्षी मार्चमध्ये गेलेलं आहे, अगदी शेवट शेवटच्या टप्प्यामध्ये गेलंय. त्यामुळे यावर्षी जातंय की नाही याच्याकडे थोडासा डोळा ठेवावा लागणार आहे. बाकी हे मी तुम्हाला कन्फर्म सांगू शकत नाही की जातंय की नाही जातंय, परंतु हे थोडक्यात जर तर काठावर आहे, गेलं तर गेलं, नाही तर डुबलं. त्यानंतर लोएस्ट टार्गेट किती, म्हणजे जर बाजारभाव जर खूपच उतरले, एकदमच मी म्हणतो मार्केटच पडलं, आणीबाणी झाली, कुठंतरी युद्ध महायुद्ध सुरू झालं, तर किती होऊ शकतो? तर कमीत कमी 53,390 रुपये. आता हा 53,390 रुपये म्हणजे किती? तर हा आकडा तुम्हाला पचणार नाही, परंतु 6,000 ते 6,100. आता MSP जरी दिला असला तरी आपण अगदी 2-2.5 महिन्यापासून पाहतो MSP मग 7,500च दिलाय, परंतु 7,500 सोडा, 7,000ने सुद्धा कापूस घेतलेला नाही. त्यामुळं तो तेव्हा जर 7,000ने घेतला नाही तर मार्केट जर पडलं तर 100% 6,000 ते 6,100 कापूस होऊ शकतो. परंतु हे कधी हे लोवेस्ट टार्गेट आहे आणि हे होणं सध्या तरी असं वाटत नाही की असं काही होईल किंवा आणीबाणीची वेळ येईल अशी परिस्थिती कुठंच नाहीये. परंतु एक जास्तीत जास्त टार्गेट आपल्याला 11,000 पर्यंत पाहायला मिळू शकतं, मिळणार नाहीच आहे, पण एक 5-10% शक्यता सांगता येते. परंतु डिसेंबर अखेरीसपर्यंत 8,000 आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि जानेवारी अखेरीसपर्यंत 9,000 पाहायला मिळणार आहे. आता ही सुद्धा शक्यता आहे, टार्गेट दिलेलं आहे, तेच टार्गेट मी तुम्हाला सांगतोय. तर एक टार्गेट पूर्ण होण्याचे चान्सेस आपण 50-50 पकडूयात. ज्या शेतकऱ्यांना ठेवायचं आहे, ज्या शेतकऱ्यांचं पैशा वाचून काहीही अडत नाही त्या शेतकऱ्यांनी ठेवा. ज्या शेतकऱ्यांना पुढचे व्यवहार करायचे किंवा गुंतवणूक करायची तर अशा शेतकऱ्यांनी आत्ताच कापूस विकलेला कधीही बरा. साधारणतः आता 7,000 रुपये आहे, 7,050, 7,100, 7,200 रुपये काही काही ठिकाणी आहे. तर तुम्ही अशा वेळेस किंवा साधारणतः अजून 100-200 रुपये जर रेट वाढला तर तुम्ही या रेटमध्येच कापूस विक्री करा, म्हणजे त्याचं वजनही तुटणार नाही आणि तुमचा फायदा होईल. नाहीतर तुम्ही जर या रेटसाठी थांबले, म्हणजे ज्या 31 जानेवारीपर्यंत थांबले आणि रेट जर 8,500 जर असेल, 9,000 पण नाही, 8,500 जर असेल आणि त्याच्यामध्ये जर 3-4 क्विंटल तुटला तर तो येऊन एकच पडतो. त्यापेक्षा आत्ता जर चांगला कापूस असेल, व्यवस्थित असेल, मॉइश्चर खूप जास्त नसेल किंवा खूप कमी नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही विकू शकता आणि तोच तुम्हाला फायदेशीर आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ग्रीन गोल्ड चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.